आलो का नाही, रिक्षा आहे माझी.
बर.
इकडचं भाडं लागलं की मी इथे मिसळ खायला येतो.
म्हणजे ज्यावेळी पण इकडचं तुमचं भाडं असेल, रिक्षा तुम्ही चालवत असताना आला की इकडे मिसळ खाल्ल्याशिवाय जात नाही.
मिसळ खाऊ जात.
वा, जबरदस्त.
आणि इथं अशी मिसळ आणि भारी आणि स्वस्तात मस्त मिळत नाही.
<laughs>
आणि बावड्या कारण बावड्यात अशी म्हणजे एवढी स्वस्त आणि चांगली मिसळ मिळत नाही.
हा. अच्छा,
हा, म्हणून आम्ही इकडे येते, भाडं लागलं की इकडे येतो.
ज्यावेळी भाडं असेल इकडे त्यावेळी तर नक्की इथे येऊन मिसळ खाल्ल्याशिवाय जात नाही.
नक्की नक्की.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. आता जसं की तुम्ही व्हिडिओच्या थंबनेलवरती जसं तुम्ही बघितला की संपूर्ण महाराष्ट्रातली सगळ्यात स्वस्तातली मिसळ दाखवण्याचा प्रयत्न आजच्या या व्हिडिओमध्ये मी केलेला आहे. चला तर आता जास्त वेळ न घालवता आपण काय करूया, मिसळ खायला सुरुवात करूया. आणि ही मिसळ किती रुपयाला आहे काय या सगळ्या गोष्टींची चर्चा या व्हिडिओमध्ये नक्की होणार आहे. आणि मी का म्हणा लागलोय की हा ही जी मिसळ आहे ती सगळ्यात संपूर्ण महाराष्ट्रातली सगळ्यात स्वस्त मिसळ आहे, हे सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की. ही झाली मिसळ. इकडे आहे कांदा लिंबू आणि इकडे आहे दोन ब्रेड स्लाइस, सोबत आपल्याला चमचा दिलाय खाण्यासाठी. सोने खाऊन बघ कसे
आणि
आवडले.
तुम्हाला
किनू, किती वेळ झाला खायला आलायस? एवढी टेस्टी मिसळ असताना तू एवढा वेळ खायला आलायस?
त्यामुळे आहे कोल्हापूरपासून बावडा शिये जो रोड आहे, बावड्यातून शियेला आहे त्याला रोड, त्या रस्त्यावरती असणारं हे ठिकाण. त्या ठिकाणाचं नाव आहे भैरवनाथ मिसळ. इथं का आलोय सांगतो. आता जसं की तुम्ही व्हिडिओच्या थंबनेलला बघितला की संपूर्ण महाराष्ट्रातली सगळ्यात स्वस्त असणारी ही मिसळ जी ही जिथं आपण आत्ता आलो त्या ठिकाणी मिसळ पाव मिळते.
मिसळ चांगली आहे काय खरं?
मिसळची टेस्ट तर जबरदस्त आहे, त्यात काही प्रश्नच नाही आहे. अदरवाईज तुम्हाला जर सांगायचं झालं तर हे असं आहे ना की बोलायला नको आहे, फक्त खायला पाहिजे, म्हणजे फक्त खात राहतो असं वाटण्यासारखं आहे.
सोनियाचं शिकलास होय तू?
हम्म सोनीने सांगितलंय की मी खाऊन पिऊन मरणार आहे, म्हणजे खात पीत राहणार आहे, मरणार नाही.
पियानं सांगितले खात पित राहणार आहे.
आणि तिनं काय सांगितलंय सोनीनं, फक्त खा,
तिनं खात पित राहणार आहे म्हणून सांगितले.
सोनी फक्त खाऊन पिऊन मरणार म्हणते. तर मरत तर नाही आहे कोणी, मरणार नाही, सगळी खाणार.
होय. <laughs> अजून खाऊन माझं व्हायचं आहे ना.
अजून खाऊन व्हायचं आहे काय? काय काय खायचं तुला?
हा, त्यामुळे मी अजून मराय नाही. <laughs>
ही मिसळ आहे तर जबरदस्त, तुम्हाला सांगतो एक नंबर मिसळ आहे. येऊन इथं एकदा ना एकदा तर तुम्ही या रस्त्याला जर आला तर नक्की ट्राय करायला काय हरकत नाही. आणि स्पेशली इथे हा हॉटेलची मिसळ जख मारेल अशी ही मिसळ आहे.
हॉटेलची मिसळ झक मारली ना.
इथं ह्या रस्त्याला तुम्ही येता जाता तर तुम्ही खालच, पण स्पेशली मी तुम्हाला सांगेल की इकडे येऊन खाण्यासारखी सुद्धा मिसळ आहे आणि जी आहे फक्त पंधरा रुपये. जसं तुम्ही व्हिडिओच्या थंबनेलवरती मी तसं तुम्हाला दाखवलेलं होतं की शोधून काढली शेवटी फायनली आम्ही सगळ्यातली स्वस्तातली मिसळ. तुमचं नाव कसं?
रघुनाथ वास.
कशी आयडिया आली तुम्हाला ही, म्हणजे मिसळ पंधरा रुपयामध्ये लोकांना मिसळ चारवायची? मिसळ तर तुमची एक नंबर आहे, मिसळ खाऊन बघितली आम्ही, फर्स्ट क्लास आहे.
आयडिया म्हणजे इथं एम आय डी सीत कसं दहा आणि बारा हजार पगार,
हा
त्यावर लोक कस्टमर पण आपल्याकडे आले पाहिजेत ना.
अच्छा, म्हणजे त्या लोकांच्या त्या लोकांचं पोट भरण्यासाठी थोडक्यात तुम्ही ही आयडिया केला.
होय होय.
जबरदस्त त्यांनी आन्सर दिले. हा, तर मित्रांनो जसं आपण त्यांना विचारून घेतलं अभिष साहेबांना की कशी काय त्यांना ही आयडिया आली म्हणून सांगितलं, तर त्यांनी काय सांगितलं की हा इंडस्ट्रियल एरिया आहे. इंडस्ट्रियल एरियामध्ये लोकांना पेमेंट किती आहे, दहा ते बारा हजार रुपये मॅक्झिमम सॅलरी असते आणि तेवढ्याशा पगारामध्ये त्यांना ते त्यांच्या खिशाला परवडलं पण पाहिजे, चांगलं पण लागलं पाहिजे आणि पोट पण भरलं पाहिजे. ह्या सगळ्यांचा विचार करून त्यांनी ही चालू केलेली भैरवनाथ मिसळ नावाची मिसळ एकदा ना एकदा तरी तुम्ही इथे येऊन ट्राय करायलाच पाहिजे. याचा संपूर्ण पत्ता मी गुगल मॅपसहित खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो. त्यासोबतच पहिल्यांदाच आमचा व्हिडिओ बघत असाल, चॅनलवरती जर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा. त्यासोबतच बाजूला दिलेली जी घंटा आहे ती सुद्धा वाजवायला अजिबात विसरू नका आणि या व्हिडिओला लाईक करून इतर लोकांना शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका, जसे की जेणेकरून तुमचे फॅमिली अँड फ्रेंड्स फक्त पंधरा रुपयामध्ये असणारी ही मिसळ, या मिसळचा आनंद घ्यायला एकदा ना एकदा तरी तुम्ही नक्कीच याल. इकडं आहे सोनी, सोनीच्या हातात आहे हेल्मेट आणि घातले. सोनी काय कसं काय
कसं काय?
मिसळ कशी आहे,
छान आहे.
आवडली तुला?
आवडली.
हां,
पुन्हा एकदा येऊया खायला.
पुन्हा एकदा वेळ काढून यायला पाहिजे. आता आम्ही ॲक्च्युली गडबडीत खायला आलो इथं. एवढ्या गडबडीत इथे कुठेही यायचं नसते काय करायला, म्हणजे हे गडबडीत लग्नात जेवायला जसं जातात ना तसं झालं हे. त्यामुळे मिसळ स्वाद घेऊन खायला पाहिजे. कारभारी अमृततुल्यच्या शेजारी बरोबर हे आहे भैरवनाथ मिसळ.
इकडं आहे कसबा बावडा आणि इकडं आहे शिये. त्या रस्त्यावरती बरोबर नदी ओलांडल्यानंतर हे ठिकाण जे आहे हे तो.